विद्यार्थी मित्रांनो, target M P S C exam या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा, आपण जी सिरीज सुरू केलेली आहे की कंबाईनला पॉलिटी या विषयामध्ये आउट ऑफ पंधरापैकी पंधरा मार्क कशी मिळावी याबद्दल मिळवण्यासाठी आपण मागील पी वाय क्यूचा अनालिसिस सुरू केलेला आहे. त्यामध्ये दोन हजार चोवीसचा आपण पाहिलेला आहे, दोन हजार तेवीसचा पाहिलेला. जर तुम्ही पाहिला नसेल तर ते पुन्हा ते आपल्या चॅनलवर जाऊन पॉलिटी या मध्ये पहा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा येईल, माझी पर्सनल गॅरंटी आहे मित्रांनो. तर आज दोन हजार बावीस मधले जे क्वेश्चन होते ते आपण पाहूया. तर बावीस मध्ये बघा, आणि विशेषतः एक तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की ह्या पी वाय क्यू अनालिसिसमधून माझ्या लक्षात आलं की राज्यपाल, राज्याचे दोन्ही विधानमंडळ, विधान परिषद, त्यानंतर राज्याचा attorney gen advocate general of state, ह्यावर जास्त प्रश्न कंबाईनमध्ये येत असल्यात, प्रीमध्ये येत असल्याचं मित्रांनो दिसून येतं. त्यामुळे हे सगळं सर्व तर टॉपिक करायचेच आहेत, पण ह्या टॉपिकवर आपल्याला जास्त फोकस करायचा असल्याचं दिसून येतं. बघा, पहिला प्रश्न काय आहे, राज्यपाल पदाच्या कालावधीखाली कोणती विधाने बरोबर आहेत, कालावधी विचारलाय. तर आपण येणाऱ्या परीक्षेसाठी हे क्वेश्चन वाचण्याचं प्रिपरेशन आपल्या डोळ्यासमोर काय पाहिजे की राज्यपाल, राज्यपाल पदाची कलमे कुठं बाबा एकशे बावन्न सॉरी दोनशे बावन्न, दोनशे बावन्न पासून ते कुठपर्यंत आहेत, दोनशे साठ पर्यंत काय काय कलम दिलेले आहेत, काय दिलं आहे, किंवा मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांचा संबंध एकशे सदुसष्ट सॉरी दोनशे म्हणलो आपण, एकशे आहे ते, हे पण एकशे आहे. हां, हे कलम बघा, हे कलम काय आहेत ते पाहून घ्यायचं आहे की बाबा कालावधी, त्याचं कलम कोणतं आहे ते आपण नक्की पाहून घ्यायचं. त्यानंतर राज्यपाल हे भाग कितीमध्ये दिले आहे, संविधानाच्या भाग सहा मध्ये आहे. ह्या गोष्टी आपण अशा पाहून घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर बघा, सर्वात प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपण लगेच पोहोचूया की राष्ट्रपती मर्जीशी पण राज्यपाल आपल्या पदावर राहतात, तर हो प्रश्न बरोबर आहे, हे वाक्य बरोबर आहे. राज्यपाल स्वखुशीने स्वखुशीने राजीनामा देऊ शकतात देऊ शकतात. तर इथं आपण काय करायचं की ह्याला जर पदावरून हटवायचं असेल तर कोणाची मर्जी बाबा, राष्ट्रपती केव्हाही ह्याला पदावरून हटवू शकतात राष्ट्रपती, कारण ह्यांना अशी काही संविधानिक तरतूद आहे का ह्या पद्धतीने राष्ट्रपतीला जसं महाविभव महा महाविभव महा महाविभोग नुसार हटवण्याची तरतूद आहे, तशी ह्यांना आहे का, तर ह्यांना नसल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे हे पण वाक्य बरोबर आहे. ह्याच्या पुढे जाऊन ॲडव्हान्समध्ये असा अभ्यास करा. राज्यपाल नियुक्ती सर्वसाधारण पाच वर्षासाठी असते तर डेफिनेटली असते. त्यानंतर सर्वसाधारणपणे म्हटलंय बरं का, फिक्स त्यांचा पिरियड आहे का तर नसल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरी दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्य आपल्या पदावर राहतात का, तर राहतात. हे राष्ट्रपती पद राष्ट्रपती ह्या पदासाठी पण लागू आहे का, तर डेफिनेटली आहे. उपराष्ट्रपती पदासाठी पण हे लागू असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर हे अशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्यानंतर बघा, ह्याचं उत्तर काय, तर आपण उत्तरापर्यंत सहज पोहोचलो, वरील सर्व हे उत्तर असल्याचं मित्रांनो दिसून येतं. त्यानंतरचं बघा, पुढील प्रश्न सतरा नंबरचा काय विचारलाय बघा. सतरा नंबरचा प्रश्न मी तुम्हाला काय सांगितलं की राज्यासंबंधी जास्त कंबाईनमध्ये प्रश्न येतात मित्रांनो. तर बघा पहिला प्रश्न राज्य लोकसेवा आयोगाबद्दलचा प्रश्न विचारला आहे. त्यात काय विचारलं बरोबर नाही असं तुम्ही पेपरमध्ये गोल पण करा, कारण काय होतंय आपलं एवढा अभ्यास करून सिली मिस्टेक करून जर आपलं चुकत असेल तर खूप आपण एक एक प्रश्न खूप महत्वाचा आहे बघा ह्या कट ऑफमध्ये, कारण एक एक मार्कावर आपल्याला एक दोनशे दोनशे मुलं दिसून येतात. प्रीमध्ये एवढी टफ कॉम्पिटिशन का निर्माण झालेले आहे, तर हे आपण असे इजी प्रश्न चुकवायचे नाही आहेत. तर बघा हे वाचन प्रश्न प्रश्न समजणं प्रश्न समजणे खूप महत्वाचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला मार्क पडू शकत नाही. आणि जर तुम्हाला सत्तर प्लस मार्क घ्यायचे असेल तर प्रश्न नीट वाचणे नीट वाचणे. बघा मी कळकळीने तुम्हाला का सांगतोय तर ह्या मी स्वतः चुका अनुभवलेल्या आहेत मित्रांनो, की अशा प्रश्नामुळे आपली प्री पण राहू शकते. किंवा मेन्सचा जर विचार केला राज्यसेवा कंबाईन ह्या मेन्सचा, तर हे मग आपली पोस्ट पण जाऊ शकते बघा. असं सिली मिस्टेक जर चार झाल्या, पाच मार्क गेले तर तुम्ही एक शंभर रँकने खाली जाता. त्यामुळे हे अशा सिली मिस्टेक करायच्या नाही आहेत. त्यानंतर भारतातील राज्यघटने कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस मध्ये ह्याची तरतूद आहे, तर डेफिनेटली आहे युपीएससीची पण ह्यातच तरतूद असलेली दिसून येते. त्यासोबतच बघा जॉईंट पब्लिक सर्व्हिस कमिशन बद्दलची काही तरतूद आहे ती पाहून घ्यायची आहे. त्यानंतर पहिलं युपीएससी स्थापना कधी झाली ह्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या असल्याच्या दिसून येतात. त्यानंतर बघा आयोगाचे राज्य शासन तसे केंद्र शासनासाठी कार्य करते. केंद्र शासनासाठी कोण करतं तर युपीएससी कार्य करते. इथं इथं जर युपीएससी दिला असतं तर हा बरोबर प्रश्न, हे वाक्य बरोबर ठरलं असतं, पण राज्य लोकसेवा आयोगासाठी चुकीचं आहे. त्यानंतर आयोगाने निवड निवड केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची नेमणूक केंद्र शासन करते. केंद्र शासनाचा काही संबंध आहे का, तर हे चूक आहे. त्यामुळे राज आयोगाच्या अध्यक्ष व सदस्य नेमणूक राज्य राज्य शासनाकडून होते का मित्रांनो? राज्य शासन होत नसल्यास दिसून येतं आपल्याला, राज्यपाल त्यांची नेमणूक करत असल्यास दिसून येतं की राज्यपाल. त्यामुळे हे पण वाक्य चूक आहे. त्यामुळे हा प्रश्न पर्याय योग्य नसल्यामुळे हा प्रश्न त्यावेळेस कॅन्सल केला होता. त्यानंतर बघा भारत भारतात संसद आणि राज्य विधिमंडळ मंडळाच्या निवडणुका कोण घेतं, कोणाद्वारे आयोजित केल्या जातात, तर Election Commission of India E C I Election Commission of India ह्याच्यावरती प्रश्न येणं अपेक्षित का आहे मित्रांनो? तर बघा मागील वर्ष दोन वर्षापासून खूप चर्चेत आहे निवडणूक आयोग, कारण त्याच्यासाठी एक कायदा केला, त्या कायद्यात आता निवडणूक आयुक्त आयुक्त आणि त्यांचे मुख्य आयुक्त यांची निवडणूक करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीमध्ये कोण कोण असतं ते सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं, पीएम असतील. त्यानंतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हटलंय बघा, कॅबिनेट इथं आपल्याला आयोग नक्की चुकवू शकतं, कारण गृहमंत्री टाकून देतील गृहमंत्री, कारण आपल्याला आज देशामध्ये देशाचं जर वातावरण बघितलं तर आपल्याला गृहमंत्री हे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा हे खूप पॉवरफुल दिसतात सरकारमध्ये, त्यामुळे आपल्याला सहज वाटू शकतं की गृहमंत्रीच असतील. तर गृहमंत्री नसून मित्रांनो केंद्रीय कॅबिनेट मंत्री पंतप्रधानांनी नेमणूक केलेले हे असतील. त्यानंतर बघा विरोधी पक्षनेते हे असतील, ह्यांच्या शिफारशीनुसार राष्ट्रपती निवडणूक आयुक्त, मुख्य आयुक्त आणि आयुक्त यांची नेमणूक करतील हे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आपण लक्षात काय ठेवायचं बघा, राज्य निवडणूक आयोगाचं कलम काय आहे तर ते आपल्याला दोनशे त्रेचाळीस के असल्याचं दिसून येतं. त्यानंतर बघा आत्ता सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त खूप चर्चेत आहेत, कारण बिहारच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये त्यांच्या ज्या पत्रकार परिषदा वगैरे आपण सर्व पाहिलं, कारण ते खूप चर्चेत होते, त्यांचं नाव विचारलं जाऊ शकतो. ज्ञानेश कुमार हे ते निवडणूक आयुक्त आहेत, त्यांचा नंबर विचारला जाऊ शकतो की सव्वीसावे ते निवडणूक आयुक्त असतात. सोबतच महाराष्ट्रामध्ये सातवे निवडणूक आयुक्त म्हणून ज्यांची नेमणूक झाली त्यांचं नाव करंट मध्ये विचारलं जाऊ शकतो, ते दिनेश वाघमारे हे असल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे आपण अभ्यास करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या निवडणूक निवडणुकाचे नियोजन कोण करतं तर ते भारताचा निवडणूक आयोगच करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यासोबतच पंचायत राज पंचायत राज आणि नगर महानगरपालिका यांच्या निवडणुका कोण घेतं तर ते राज्य निवडणूक आयोग घेत असल्याचं दिसून येतं. हे का महत्वाचं ठरतं आपल्यासाठी तर कारण मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये मागील दोन तीन वर्षापासून पंचायत राज आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या झालेल्या नाही आहेत आणि सध्या त्यांचं वातावरण आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये त्याची आचारसंहिता लागलेली आहे. तर पेपर सेट करताना हे जर एक पेपर सेटरने हे डोळ्यासमोर बघा, ते पण काय माणसंच आहेत की काय करतील तर बातम्यामधील चर्चेमधील ह्याच्यावरूनच प्रश्न आपला सेट करू करू शकतात. त्यामुळं हे चर्चेत असल्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात अशा अँगलने ठेवायच्या आहेत. चला नेक्स्ट प्रश्न बघूया. तर बघा इथं काय विचारलंय, भारताच्या संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री यांची कर्तव्य स्पष्ट केलेले आहे? तर आपल्याला डोळ्यासमोर असं चित्र स्पष्ट दिसलं पाहिजे की राज्य शासन राज्य शासनामध्ये काय भाग कितीमध्ये आहेत तर भाग सहा असल्याचं आपल्याला दिसून येतं. मुख्यमंत्री मुख्यमंत्री राज्यपालाला सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्याच्या नियं मंत्रिमंडळ असेल, हे कुठं म्हटलं आहे एकशे त्रेसष्ट मध्ये म्हटलं आहे. एकशे चौसष्ट मध्ये काय म्हटलं आहे ते आपण पाहून घ्या. एकशे पासष्ट मध्ये बघा राज्याचा ॲडव्होकेट जनरल हा एक एकशे पासष्ट मध्ये असल्याचं दिसून येतं आणि एकशे सदुसष्ट मध्ये ही आपल्याला जे विचारलं आहे ते भारताच्या संविध संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याचे कर्तव्य स्पष्ट केलेले आहे तर एकशे सदुसष्ट असेल. तर अशा प्रकारे बघा आपण नुसता प्रश्न वाचायचा नाहीये, तर डोळ्यासमोर आपल्या ते चित्र उभं राहिले चित्र उभा करायचं आहे की बाबा नेमकं काय नेमकं काय असं, तर आणि तरच तुम्हाला त्याचं मार्कामध्ये परिवर्तन होऊ शकतं. ही गोष्ट तुम्ही खूप काळजीपूर्वक लक्षात ठेवली पाहिजे. आणि ह्या पॉलिटिक्स इतका विषय का महत्वाचा, कितीही मेरिट लागू द्या मित्रांनो, पासष्ट जरी लागलं तरी polity la पंधरा मार्काचं वेटेज आहे आणि पंधरा पैकी पंधरा आपल्याला खूप इझी प्रकारे हे मार्क मिळू शकतात. पंधरा जर जर तुम्हाला पंधरा पैकी पंधरा मिळाली तर पंच्याऐंशी पैकी फक्त तुम्हाला पन्नास मार्क मिळवायचे आहेत. म्हणजे हा विषयाचा हा बेनिफिट आहे. आणि रिव्हिजन किती तासात करू शकतो तर नक्की मित्रांनो आपण मी तुम्हाला शेवटचं एक लेक्चर घेईल की रिव्हिजन रिव्हिजन आपण एक एक रिव्हिजनचं दोन तासाचं मॅरेथॉन लेक्चर घेऊया की बाबा पॉलिटी अख्खं संपूर्ण पॉलिटी पंधरा मार्काची तयारी. मी पंधराच का म्हणतोय, फोकस आहे आपला पंधरा पैकी पंधराच मिळवायची, चौदा बारा सहज मिळू शकतात, पण पंधरा पैकी पंधरा मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, दोन तासाचा आपण एक पीडीएफ नोट्स तुम्हाला देऊया, त्यासोबतच आपण ते एक मॅरेथॉन लेक्चर सुद्धा युट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर बघा मित्रांनो, हा आता बघा विसावा प्रश्न काय विचारलाय, पंचायत राज संबंधित प्रश्न विचारलाय बघा. पंचायत राज संबंधित सुद्धा आपल्याला ग्रुप बी मध्ये चांगल्या प्रकारचे प्रश्न विचारले जात असल्याचं दिसून येतं. तर पंचायत राज म्हटलं, पंचायत राज आपल्या म्हटलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर भारतातील पंचायत राज उभा राहिलं पाहिजे. आणि लगेचच बघा, भारत देश स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पंचायत राज बद्दल ज्या समित्या स्थापन झाल्या त्यामध्ये महत्वाची समिती बलवंतराय मेहता समिती असेल, महाराष्ट्राचा विचार करता वसंतराव नाईक समिती असेल किंवा बोंगिलवार समिती असेल, काळे समिती असेल, P B Patil P B Patil समिती आपल्यासाठी का महत्वाची ठरते मित्रांनो, तर पी बी पाटील समितीची एक महत्वाची शिफारस आहे बघा की थेट सरपंचाची निवडणूक निवडून यावा. तर हे आता सध्या महाराष्ट्रात लागू असल्यामुळं आपल्याला आज नाही उद्या हा प्रश्न नक्की विचारला जाऊ शकतो की कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार सरपंच पदाची थेट जनतेतून निवड घ्यावी, तर ती पी बी पाटील समिती असल्यास दिसून येतं. तिचा कधी स्थापन झाली होती वगैरे तुम्ही नीट पाहून घ्या, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ही समिती आल्याचे दिसून येते. किंवा कधी कधी इतका इझी प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो की ह्या समितीचा सिक्वेन्स लावा विचारला जाईल. तर अशा प्रकारे तर ह्यात काय प्रश्नामध्ये विचारले, खालील कोणती समिती पंचायत राज संबंधी नाही, तर अशोक मेहता समिती आहे, आपल्याला माहित आहे. अशोक मेहता समितीनुसारच हे दोन स्तरीय निवडणूक असावी म्हटलं, ह्यांनी जिल्हा परिषदला जिल्हा परिषद खूप पॉवरफुल म्हटलं होतं, तर बलवंतराय मेहता समिती यांनी पंचायत राज पंचायत समितीला खूप पॉवरफुल किंवा दर्जा दिल्याचा आपल्याला दिसून येतं. तर तुम्ही हे पाहून या डोळ्यासमोर असं चित्र ठेवायचं आहे की बाबा नेमकं काय जास्त सारखं डीपमध्ये वाचायचं आहे का, तर डीपमध्ये आपल्याला प्रीसाठी वाचायची गरज नसल्याचं दिसून येतं. थंगन समिती काय आहे, थंगन समिती सुद्धा पंचायत राजची संसदीय समिती होती, का कधी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास असल्याचे आपल्याला दिसून येतं. राजमर समिती बघा, राजमन्नार समिती ही केंद्र राज्य केंद्र राज्य संबंध समिती असल्याचं आपल्याला दिसून येतं. ती तीन चार समित्या तुम्ही मेन्सला वगैरे लक्षात ठेवू शकता, केंद्र राज्य राज्य यांचे संबंध जे आहेत त्यांच्याबद्दलची समिती. ए ए लक्ष्मीकांत सिंघवी समितीचं काय म्हणणं होतं की सिंघवी समिती ही पंचायत राज संबंधित समिती होती आणि त्यांनी काय केलं मित्रांनो, तर पंचायत राजांना घटनात्मक दर्जा असावा ही तरतूद केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ही एल एम सिंघवी समिती खूप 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 महत्वाची आहे. अशोक मेहता समिती सुद्धा आज पंचायत राजच्या निवडणूक आहेत त्यामुळे ती महत्वाची आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या समित्या लक्षात ठेवायच्या आहे महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या. तर त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न काय आहे, ग्रामसभे ग्रामसभेच्या अचूक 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 शब्द खूप महत्वाचा आहे बघा, तुम्हाला कळलं पाहिजे, प्रश्न कळणं खूप गरजेचं आहे. प्रश्न प्रश्न जर चुकला ना तर उत्तरापर्यंत तुम्हाला सहजासहजी पोचता येत नाही. त्यामुळे पहिलं अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाचं आहे की प्रश्नाचं अंडरस्टँडिंग, तरच तुम्ही पुढचे पर्याय पाहायचे आहेत, नाहीतर काय होईल, प्रश्न समजला नाही, पर्याय काय म्हणजे ते समजणार नाही आहे. तर पहिलं काय विचारलं, गावातील प्रौढ नागरिकांनी मिळून ग्रामसभा तयार होते. बघा इथं काय केलं आयोगाने, कसा आपल्याला बोलीगत धोका दिलेला आहे की प्रौढ नागरिक आहे का, तर नाही मित्रांनो, मतदार यादीतील मतदार मतदारांची मिळून ग्रामसभा बनत असते. त्यामुळे पहिलं वाक्य चूक आहे. अठरा वर्ष पूर्ण करणारा प्रत्येक मतदार ग्रामसभेचा सभासद बनतो. प्रत्येक का, इथं गावातील पाहिजे होतं बघा, गावातील प्रत्येक मतदार असं कुठला पण, ते पण ह्याच्यामुळे हे वाक्य पार्शली चूक ठरू शकतं. त्यानंतर ग्रामसभेत निवडणूक निवडणूक असते का ग्रामसभेला, तर मित्रांनो नसती. गावातील सर्व मतदार त्याचे हे सदस्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. ग्रामपंचायत सर्व मतदार, ग्रामपंचायतीचे सर्व मतदार ग्रामसभेचे सभासद असतात, तर हे बरोबर आहे. त्यामुळे असा पर्याय नसल्यामुळे हा आयोगाने प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. त्यानंतर बघ ग्रामसभे ग्रामसभेची आपल्याला जर कलम विचारलं तर ते दोनशे त्रेचाळीस ए हे असल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक प्रश्न डिकोड करायचा आहे. आणि हे जर प्रश्न आता मी तुम्हाला गॅरंटीड सांगू शकतो की तुमचा एवढा अभ्यास असेल तर तुम्ही फक्त पुढचे पुढील तीस दिवसात डोळ्याखालून जर प्रश्न घातले दोन तासात बघा, रोज शंभर प्रश्न पहा, मी तुम्हाला पर्सनल गॅरंटी देतो की तुम्ही पासष्ट प्लस पासष्ट प्लसच तुम्हाला मार्क मिळू मिळू शकतील जर असा अभ्यास केला तर. नुसतं जर तुम्ही मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तर तुम्ही ट्रॅडिशनल पद्धतीने अभ्यास करून काही उपयोग होणार नाहीये. ही परीक्षा जर पास व्हायची, त्याच्यासाठी जर असलेली कॉम्पिटिशन पाहता काहीतरी आपल्याला वेगळं करावं लागेल. ही प्रत्येकाने डोक्यात ठेवायची गोष्ट आहे. डोक्यात असं की मी करतोय, आणि सर्वात महत्त्वाचं परीक्षेला भावनिकदृष्ट्या होऊन चालतं का, तर नाहीये बघा. परीक्षेला काही घेणं देणं नाही, तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात, कसे आहात, तुम्ही काय सध्या प्रेझेंट करता हे खूप महत्त्वाचं असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे अशाच प्रकारे तुम्ही हे स्टडी करायचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट बघा, पुढील पुढील पी वाय क्यू काय विचारला आहे, त्याच त्याच परीक्षेतला पी वाय क्यू आपण बावीसचा पेपरचा अनालिसिस पाहत आहोत. तर त्याच्यामध्ये पुढील प्रश्न, हा एक सेकंद, हा बघा त्र्याहत्तरवा प्रश्न, परत पंचायत राज बद्दलचा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. त्र्याहत्तरव्या संविधान संशोधन अधिनियम त्र्याहत्तर एकोणीसशे त्र्याण्णव नुसार ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या नवीन जबाबदाऱ्या कोणत्या आहेत? तर बघा डिकोड कसं करायचं, ह्याची सर्व कलमे कोणती आहेत बाबा, डी मध्ये काय म्हटलं आहे, आरक्षण कुठं, टाइम टाइम बघा किती दिवसात निवडणुका घ्याव्या ह्या संविधानात तरतूद दोनशे त्रेचाळीस सी मध्ये काय म्हटलेलं आहे, ह्या सर्व कलम आपल्याला जोड्या लावासाठी येऊ शकतात. त्यानंतर शेड्यूल शेड्यूल अकरा आणि बारा येऊ शकतं. त्यानंतर त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू कधी झाली बघा, चोवीस एप्रिल चोवीस एप्रिल हा दिवस आपण काय पंचायत राज दिन म्हणून साजरा करतो, तर कधीपासून करतो, काय विशेष घटना आहेत, तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा ही प्रश्न काय विचारला, नवीन जबाबदाऱ्या त्या कुठं आहेत, शेड्यूल अकरा मध्ये किती आहेत, एकोणतीस असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि शेड्यूल बारा मध्ये अठरा विषय असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर बघा भूमी भूमी सुधार कायदा लागू करणे डेफिनेटली आहे. त्यानंतर वन उद्योग, लघु उद्योग, कुटीर उद्योगांना विकास करणे डेफिनेटली हे सुद्धा असल्याचं आपल्याला दिसून येतं. तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणाची सुविधा सुविधा उपलब्ध करून देणे हे सुद्धा बरोबर असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करणे हे त्यांची जबाबदारी नसल्याचं आपल्याला दिसून येतं किंवा त्या एकोणतीस विषयामध्ये हा विषय नसल्याचं दिसून येतं मित्रांनो. त्यामुळे बरोबर नाही आपल्याला विचारलं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन डी हे त्याचं एकमेव उत्तर असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर बघा नेक्स्ट, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा हे कोणत्या कलमात म्हटलं आहे, तर आपल्याला पासष्ट एकशे पासष्ट मध्ये म्हटलेलं आहे. त्यासोबत आपण लगेच इंटरलिंक करायचं, देशासाठीचं काय बाबा शहात्तर कलम आहे, त्यांचे अधिकार कुठे आहेत एकशे सत्याहत्तर मध्ये आहेत. त्याच्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी मध्ये काय देशासाठी ह्याच्यासाठी असल्याचं दिसून येतं. तर ह्यांची नेमणूक कोण करतं, राज्यपाल नेमणूक करतात. त्यानंतर ह्यांचा कार्यकाल किती असतो, तर तो राज्यपालाच्या मर्जीवर असल्याचं आपल्याला दिसून येतं. ह्या गोष्टी आपल्याला आयोग इथंच फसवणार आहे, आपण फसायचं नाहीये, कारण आपण असा लॉजिक अभ्यास करायचा आहे. लॉजिक लॉजिक खूप महत्वाचं आहे मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ह्याचं उत्तर पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बघा महत्वाचा प्रश्न परत चोवीसावा प्रश्न काय विचारला आहे, हा आपल्याला घटना घटना कशी निर्मिती झाली ह्याच्यावरती पुन्हा पुन्हा आयोग प्रश्न विचारला. कालच झालेल्या राज्यसेवा राज्यसेवा परीक्षेमध्ये दोन प्रश्न बघा, पॉलिटीचे थेट प्रश्न ह्याच्यावरच ह्या समिती आणि सदस्यावर विचारल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे हे खूप चांगलं करून ठेवायचं आहे. तर इथं काय विचारलंय, भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे सदस्य कोण होते, किती इझी प्रश्न आहे बघा. मसुदा समिती कोण, सात सदस्य, त्याचे अध्यक्ष कोण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे अध्यक्ष. स्थापना कधी झाली, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी याची स्थापना झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर अध्यक्ष म्हणून त्यांची तीस तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नेमणूक झाली. घटना समिती मसुदा, पहिला मसुदा कधी, हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की पहिला मसुदा त्यांनी कधी जाहीर केला. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान समितीने भारतीय संविधान स्वीकारलं. त्यानंतर अंमलात कधी आलं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ह्या तारखा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं बघा की ही नावं जर वाचली, जवाहरलाल नेहरू कुठल्या कुठल्या समित्यांचे अध्यक्ष होते, त्यानंतर राजेंद्र प्रसाद हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष असल्याचं दिसून येतं. त्यासोबतच ते पहिले भारताचे राष्ट्रपती असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर वल्लभभाई पटेल जे मूलभूत हक्क आहेत त्या समितीचे अध्यक्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि इतर समित्याचं हे आपण म्हणू शकतो. तर भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीखाली कोण सदस्य नव्हतं, तर कृष्ण अल्लाउद्दीन कृष्णस्वामी अय्यर हे सदस्य होते आणि बाकी तिघजण नसल्याचं दिसून येतं. त्यानंतर बघा लास्ट प्रश्न काय विचारलाय मित्रांनो, भारतीय राज्यघटनेखालील कोणती वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेली नाही, नाही विचारले बघा, नाही, हे I am P keyword झालं. त्यानंतर बघा सरकारने संसदीय स्वरूप घेतलेलं आहे, आपण सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप हे सुद्धा घेतलेलं आहे, कायद्याचे राज्य हे सुद्धा घेतलेलं आहे. समोरती सूची आपण ऑस्ट्रेलियाच्या ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून घेतलेली असल्याचं आपल्याला मित्रांनो दिसून येतं. तर हे सुद्धा प्रश्न खूप चांगल्या प्रकारे तयार करायचा आहे की भारत भारतीय संविधान बांधताना आपण कोणत्या कोणत्या संविधानातून काय घेतलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण हे पंचवीस प्रश्नाचं डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे मित्रांनो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तर तुम्हाला हे target M P S C exam हा युट्यूब चॅनलवरचे लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब करा, मित्रांना तुमच्या सांगा. आणि आपला एकच ध्येय बघा की महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत त्यांची परिस्थिती नाही क्लास करण्याची वगैरे, त्यांच्यासाठी आपण हे लेक्चर घेत आहोत आणि समान कॉम्पिटिशन, प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे, हा आपला मुख्य उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हे नक्की पोहोचवा. तोपर्यंत थांबूया, उद्या एकविसा पेपरमध्ये नक्कीच भेटण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.